हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज संध्याकाळचं मी रूटीन शेअर करते तुम्हाला. मी नाशिकवरून आलेली आहे आणि डोकं काही केस काही विंचरलेले नाही आहे. तर चला आता आपण किचनमध्ये. तर आज मी छान पनीरची भाजी, मिस्टरांना उसळ असा छोटासा मेनू करणार आहे तुमच्याशी शेअर संध्याकाळचं रूटीन. चला आता किचनमध्ये इथं मी एक वाटी मस्त तांदूळ धुवून आणि कुकरला लावून घेणार आहे. भात संध्याकाळचे ना शक्यतो मी आणि मिस्टर थोडा कमी खातो, त्यामुळे एकच वाटीचा त्या भात घातला आहे. छान दोन शिट्ट्या करून घेणार आहे आता. तर इथं आहे मिस्टरांसाठी उसळ. मिस्टरांना ना पनीरची भाजी बिलकुल आवडत नाही बरं का, म्हणून मग ते म्हणे मला उसळ बनव. मोठ्या मुलाने आणलेलं आहे पनीर, तर आज पनीरची भाजी. सोमवार पण आहे आम्हाला उपवास, तर म्हटलं चला आज यांच्याशी शेअर करावा. तर पनीर उसळची भाजी, भात पोळ्या असा सिंपल मेनू. इकडं तापत आहे दूध. बाई माणूस म्हटलं का खूप कामं करावं लागतं, गावाला जा कुठं जा. इथं छान पीठ भिजून ठेवलेलं आहे मी. तर दोन शिट्ट्या झाल्या आहे कुकरच्या. आता कुकर बंद करते. इकडे ठेवली कढई, कढईत तेल टाकलं आहे, कढीपत्ता, जिरे, ठेचलेला लसूण. मी नेहमी ठेचलेला लसूण वापरते भाज्यांना, तसं वाटायला पण घेते पण ठेसून पण टाकते, थोडीशी चव छान येते भाज्यांना. तर फोडणी छान कडक करून घ्यायची. यात टाकणार आहे थोडा कांदा, एक कांदा कापला आहे मध्यम आकाराचा. तिथं फोडणी छान झाली. आता टाकीते कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. मीठ टाकायचं म्हणजे मग कांदा मिठाने ना लवकर फ्राय होतो. चला इथं मीठ टाकून घेतलं. छान कांदा फ्राय करायचा आणि मग आपले मिरची मसाले टाकायचे, जे तुम्हाला टाकायचे असेल तेवढे. इथं मी काळा मसाला घेतला माझा घरचा, घरची लाल मिरची, घरचीच हळद. चला छान परतून घ्यायचं आणि मग धुतलेली उसळ किंवा मटकी, आमच्याकडे उसळच म्हणतात बरं का. तर चला मी इथं छान उसळ टाकून घेते आहे. 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. आमच्या इकडे आहे ना शक्यतो गावठीच मटकी भेटते बरं का. चला आता इथं पाणी टाकून घेतलं आहे मी. आता हिला 10-15 मिनटं छान शिजू देऊ कमी गॅसवर. शेवट कोथिंबीर टाकायची. चला इथं पनीरच्या भाजीची आता मी तयारी करते आहे. तर इथं लसूण सोलून घेतला आहे, एवढा नाही घेणार आहे बरं का, फक्त साईडला ठेवला आहे तो. इथं दोन टमाटे, 2-3 छोटे कांदे, लसूण, आलं, कोथिंबीर, त्याची छान पेस्ट करून घेणार आहे.
कोथिंबीर, आलं, लसूण, टमाटे आणि कांदा. टमाटे लाल नव्हते बरं का, थोडे हिरवटच होते. तर चला इथं पनीर मी आता छान कापून घेते, पिशवीतून मोकळं करून घेते. पनीर मी नेहमी धुवून घेते कॅरी पिशवीतून काढल्या काढल्या, कारण प्लॅस्टिकची पिशवी असते ना त्याचा वास लागलेला असतो, म्हणून मग मी पनीर नेहमी धुवूनच घेते. इथं छान काप करून घेणार आहे छोटे छोटे. इथं ठेवली आता कढईत तेल, छान पनीर फ्राय करून घेते. मोठ्या मुलाला नाही आवडत पनीर, तर इथं कोथिंबीर टाकीते. तर त्याला आहे ना पनीर नाही आवडत असं फ्राय करेल, तो म्हणतो कच्चंच टाकायचं, पण मला आवडतं फ्राय करेल पनीर. तर इथं त्याच कढईत मी तेल टाकलं आहे, 2 तेजपान, लसूण, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, जिरे आणि इथं आपलं टमॅटो त्याचं वाटण, ती प्युरी टाकीते मी आता इथं. आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा त्याची पेस्ट ती छान फ्राय करून घ्यायची. इथं 2 पोहे खायचे 2-3 चमचे दूध घेतलं आहे, त्यात एव्हरेस्टचा पनीर मसाला आहे, तर तो दुधातच नेहमी टाकायचा, म्हणजे ग्रेव्ही छान येते. तर इथं मसाला छान फ्राय झाला. आता इथं घेते मी हळद, लाल तिखट, इथं घरचा मसाला थोडा घेते, थोडा का ठेवते कारण तिखट होईल. मीठ, आणि पनीरच्या भाजीला मीठ कमी वापरायचं. चला हे मसाले छान फ्राय करून घेऊ तेल सुटेपर्यंत. मग मिक्सरचं भांडं आहे ना ते धुवून पाणी, तेवढं पाणी टाकणार आहे. तुम्हाला हवी असेल तेवढी ग्रेव्ही ठेवा. इथं हा मसाला नंतर टाकायचा, कारण आधी जर टाकला तर दूध फाटण्याची शक्यता असते. मी नंतरच टाकते. तर चला ग्रेव्हीला छान उकळी आली. आता पनीर टाकून घेऊ आपण, तळलेलं पनीर इथं घेणार आहे आता मी छान कोथिंबीर टाकून. पनीर टाकल्यावर जास्त वेळ उकळून नाही द्यायची भाजी. चला आता इथं टाकते मी कोथिंबीर आणि मग थोडी कसोरी मेथी टाकायची. कसोरी मेथीने टेस्ट छान येते भाजीला. चला आपली रेडी आहे पनीरची भाजी. छान झाली पनीरची भाजी. आवडली तर लाईक करा. इथंच दुधाची साय घेतली होती काढून दुधावरून, पण मोठ्या मुलांनी टाकून दिली. तर चला आता इथं मी पीठही छान भिजलं, आता पोळ्या बनवून घेते. आधी नैवेद्य बनवायचा, नैवेद्य बनवते. तर चला पनीरची भाजी झाली आहे. आवडली तर नक्की लाईक करा. चला आता इथं बाकीच्या पोळ्या करून घेते.
इकडं मटकी, इकडं दुधाची साय मोठ्या मुलांनी टाकून नाही दिली ती. इकडे पनीरची भाजी, इकडं मिस्टर जेवताय समोर माझ्या, मी त्यांच्या बाजूला बसलेली आहे. मला उपवास आहे. तर या मग जेवायला इकडं पोळी, इकडं भात. तर मी भात थोडा खाते संध्याकाळचे, भात लागत नाही मला जास्त. इथं पाणी, इथं भात. इथं शेजारच्या दीदीचा बड्डे होता, तिने केक आणून दिलेला आहे. आणि इथं पनीरची भाजी आहे, भात, पनीरची भाजी आणि इकडं आहे उसळ किंवा मटकी. तर या जेवायला. संध्याकाळचं रूटीन शेअर केलं. इथे आपली पनीरची भाजी. इथं आराध्य जेवतोय, बाजूला मोठा मुलगा आहे, समोर मिस्टर आहे. तर या मग जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.